तर आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट असणार आहे. अतिवृष्टीची थकीत नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेली आहे. दोन हजार वीस, एकवीस, बावीस या जिल्ह्यांना शे जिल्ह्यांना मिळणार आहे. तर जी आरसुद्धा आलेला आहे. पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. दोन हजार वीस, एकवीस आणि दोन हजार बावीस या वर्षात अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी विभागीय आयुक्तांनी वेळोवेळी सरकारकडे निधीची मागणी करून निधीचे वितरण केले होते. परंतु कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे काही प्रस्तावावरती कारवाई झाली नव्हती. या पार्श्वभूमीवरती राज्य सरकारने विभागीय आयुक्तांनी प्रस्तावाला मंजुरी देत निधी वितरणास मंजुरी दिली आहे. कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे काही प्रस्तावावरती कारवाई झाली नव्हती. या पार्श्वभूमीवरती राज्य सरकारने विभागीय आयुक्तांनी पाठवलेल्या प्रस्तावाला मंजुरी देत निधी वितरणास मंजुरी दिली आहे. राज्यात दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या वर्षात झालेल्या अतिवृष्टीचे थकीत अनुदान वितरणास मंजुरी दिली आहे. जे शेतकरी अनुदानापासून वंचित होते त्या शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. हे अतिवृष्टीचे थकीत उदाहरणात अनुदानाचे वितरण झाल्यास या याद्या जिल्ह्याच्या संकेतस्थळावरती उपलब्ध होईल. असे अतिवृष्टीचे थकीत अनुदानाचे वितरण डीबीटीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात करण्यात येत. अतिवृष्टीचे थकीत अनुदान दोन हजार वीस, एकवीस, बावीसच्या अनुदानात अनुदान कोणत्या जिल्ह्यांना किती मिळणार याबाबत सविस्तर माहिती खालील या निर्णयात आपण जाणून घेऊया.